आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांची श्री परमेश्वर मंदिरास भेट, काल्याच्या कीर्तनाचा घेतला लाभ. mahashivratri निमित्त श्री परमेश्वर मंदिर येथे आयोजित काल्याच्या कीर्तनाच्या दिवशी हादगाव himayatnagar तालुक्याचे आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांनी भेट देऊन श्री परमेश्वराच्या चरणी नतमस्तक होत मनोभावे दर्शन घेतले. यावेळी त्यांनी हदगाव himayatnagar मतदारसंघातील सर्व जनतेच्या सुखसमृद्धीची प्रार्थना केली. अखंड हरिनाम सप्ताहाच्या समारोप दिनी आयोजित काल्याच्या कीर्तनात सहभागी होत हभप narayan maharaj garad यांच्या मधुर वाणीतून सुरू असलेल्या कीर्तनाचा लाभ घेतला. तसेच उपस्थित भाविकांना प्रसाद वितरणही केले. याप्रसंगी मंदिर समितीच्या वतीने उपाध्यक्ष महावीरचंद श्रीश्रीमाळ यांच्या हस्ते आमदार बाबुराव कदम कोहळीकर यांचा शाल, श्रीफळ व श्री परमेश्वर देवाची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात सेक्रेटरी अनंता देवकते यांच्यासह सर्व संचालक मंडळी, स्वयंसेवक, भाविक भक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते. mahashivratri यात्रेनिमित्त मंदिर परिसरात भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळाले.
याच्या पलीकडे कोणता बाई भवरा या राधिकेचा नवरा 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 नवरा. आता आमदार साहेब आले, कौरव खेळ खेळता आहे का नाही? आणि खरं महाराज या देशाचं प्रतीक आहे की महाराज महाराष्ट्राचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज जगद्गुरु तुकोबाराच्या कीर्तनामध्ये येऊन बसायचे. आणि महाराज मोठे संकट आल्याच्या नंतर सुद्धा माझ्या जगद्गुरु तुकोबाराने सांगितलं, देवा अरे आतापर्यंत कधी तुला काही मागितलं नाही, पण आज माझ्या छत्रपती शिवाजी महाराजांना पकडण्याकरता ठिकाणी निघायचे कीर्तनातून. मोगल म्हणायचे अरे भागो भागो भागो, कोणी म्हणायचे इकडे गेलं, कोणी म्हणायचे तिकडे गेले, पण छत्रपती शिवाजी महाराज कीर्तनातच होते. आणि महाराज मी म्हणतो, जर राजे आपले आमदार आपले खासदार जर या धर्म कीर्तनामध्ये जर येऊन बसत असतील ना, तर देशाचं दुसरी संपत्ती कोणतीच नाही महाराज. कारण की का, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांची काल जयंती झाली आणि त्या जयंतीला माझे छत्रपती शिवाजी महाराज महाराज मंडळीची दक्षता घ्यायचे. महाराज मंडळीला काय कमी आहे काय जास्त आहे हे विचारण्याची काळजी.
या ठिकाणी या महाप्रसादाची जी बुंदी वाटप आहे, याचं पूर्ण पॅकिंगचं काम आमच्या महिला मंडळीने केलेलं आहे. या ठिकाणी nanded जिल्ह्यात असलेल्या महिला मंडळ असतील, तालुका कमिटीच्या हरिपाठाच्या असतील, पोलीस कमिटीच्या असतील, प्रभाग गल्लीमधील हरिपाठाच्या मंडळी असतील, या सर्वांचं मी मनापासून परमेश्वर देवस्थान ट्रस्ट कमिटीच्या वतीने स्वागत करतो. आपला अनमोल वेळ देऊन या ठिकाणी आपण संस्थांना मदत केलेली आहे. असंच या ठिकाणी आपण सर्वांनी आवर्जून संस्थांना या ठिकाणी सहकार्य करावं ही आजची अपेक्षा आहे. त्याचबरोबर बजरंग दल, विश्व हिंदू परिषद यांच्या सर्व स्वयंसंघाचं मी मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर गेल्या 7 दिवसापासून.